ते आता सांगितलं, मागे येऊन गेले मान्य केंद्रीय मंत्री, शेवटपर्यंत चकवा देतच गेले, पण त्या दिवशी सुद्धा चकवा देऊन टाकला. आता एवढे चकवे यांनी दिलेले, यांना तुम्हाला सांगतो, पैठणमध्ये मोठा चकवा आहे, फुलंब्रीत चकवा आहे, सिल्लोडला फोन करा, आप तुम्हारे सब मेहमान और दोस्त वहां है, वहां भी लोगों ने तय करा कि यहाँ से ये बारे में पंजा हम अंदर से चला रहे. फुलंब्रीमध्ये त्यांनी सांगितलं, मागच्या वेळेस 6-7 हजाराचा खड्डा पडला होता, तो भरून काढण्याचं काम करतोय. भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये सुप्त अवस्थेत आहे. कोणत्याही गावात फोन करा, मागच्या वेळेस ज्या पद्धतीने 60-70% गाव त्यांना चालत होते, यावेळेस ते उलट हे 70% आपण आणि 30% त्याच्यात ते चाललेले आहे. या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. हा चकवा दिवसा, रात्री चकवा होऊ शकतो, पण दिवसा तुमच्या पारदवासियांना, त्या माझ्या मुस्लिम बांधवांना देण्याचं काम केलेलं आहे, हे सुद्धा त्या निमित्तानं मला सांगायचं आहे. आणि काय कामं केले? काही कामं केले नाहीये. निवडणूक आल्यावर मतासाठी फक्त तुम्हाला दिसतं का? मतदान घेण्यासाठी विकास दिसतो का? गावात फिरल्याच्या नंतर काय अरे इथं अंडरग्राऊंड आणि त्यानंतर केंद्र आणि राज्य शासन त्यांच्या ताब्यात होतं, पैशाचा महापूर टाकायला पाहिजे होता, पण खेडे सुधारले नाहीये, गावं सुधारले नाहीये. त्यासाठी तुम्हाला सांगतो की योग्य तारीख आहे 13, 13चं बटन दाबा. बटन दाबल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, 4 तारखेला निकाल लागल्याच्या नंतर दोन्ही बाप बेट्याला हरसूल आपलं तुमचं बराळ्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायची गरज नाही. येरवडा, पुण्याच्या येरवड्यामध्ये हे टाकावं लागेल सनबाई, हे पक्का आहे. पडल्याच्या नंतर आताच ते चिडू राहिले. आताच दोन जण म्हणले, आम्ही सकाळी भेटायला गेलो आणि दादाला खरं सांगायला गेलो, दादा म्हणे हरामखोरा तुम्हालाच कसं दिसतं तसं पंजा. रेलगावचे लोक होते आणि जुने जनसंघापासून त्यांचं काम करत होते. पायाखालची वाळू ही सरकलेली आहे. पारदवासियांना माझी विनंती आहे, सर्व समाज इथं फार गोडी गोंदाना राहतो, डरो मत, घाबरायचं कारण नाहीये. मग त्यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांना खूप त्रास देण्याचं काम तुम्हाला केलेलं आहे. काही लोकांना पोलीसच्या माध्यमातून त्रास देण्याचं काम होतं, बीडीओच्या माध्यमातून होतं, तहसीलच्या माध्यमातून होतं. मग तुमचा तलाठी असेल, जे काही अधिकारी कर्मचारी असतील, वरून फोन आला की ते म्हणते की नाही ते असंच आहे. त्यांनी फोन केला अधिकाऱ्याला की बैल दूध देतो, अधिकारी सुद्धा 15 लिटर लिहून टाकतो. अरे बैल कैसा दूध देता, गटनेता नगरसेवक बैल कैसा दूध देता, अशी पद्धत चालू आहे. आणि ही बंद करायची असेल तर 13 तारीख आणि पंजा आहे, 1 नंबरलाच बटन आहे. कल्याण काळे आज 1 नंबरलाच या जिल्ह्यामध्ये पुढे राहिलेला आहे, उद्याही पुढे राहणार आहे. आणि त्यांची सगळी कुटुंब आज तुम्हाला सांगतो, घरातले नातेवाईक आणि बाहेरचे, कल्याण काळे हा जन्मता श्रीमंत आहे.
रावसाहेब दानवे सारखा असा नाही चिंदी चोर, ये तो चिंदी चोर आहे, मगर तो जन्मताच आहे. त्यामुळं त्याने सांगितलं हसनाबादच्या सभेत, माझ्या आजोबा पंजोबापासून मी श्रीमंत आहे. मी म्हणलं थोडी श्रीमंती आता आमच्याकडे टाका, कारण आमच्याकडे खडक जरा वर आहे आणि ऊन धरते लोक, त्यामुळं ते बी कबूल केलेले राजे त्यांनी.
त्यांना बोलून घ्या ना मग इकडे मी प्रचारात आहे, मला संध्याकाळी फ्री आहे.
सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या मनासारख्या करण्याचं काम करू.
मी पारधला आहे सध्या.
तुम्ही 13 तारीख लक्षात ठेवा, चर्चा पर्चा आणि खर्चा करा आणि लोकाला सांगा, नातेवाईकाला सांगा.
तर तुम्ही त्यांना बोलून घ्या. मी त्यांना सांग हा, तर बोलून मी बोलून घेतो, जे देणे संध्याकाळी.